नमस्कार, मी कविता. कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत पौष्टिक अशी बिना वाटणाची केळफुलाची भाजी. कोकणात ह्याला केळीचं बोंड म्हटलं जातं. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण केळफूल आपल्याला व्यवस्थित सोलून घ्यायचं आहे आणि आतील जी फुलं असतात ती साफ करून घ्यायची आहेत. आपण व्यवस्थित चला पहिलं केळफूल सोलून घेऊयात. आता आपण ही आतली जी केळफुलं आहेत ती सर्व काढून घ्यायची आहेत आणि बाहेरचा जो भाग आहे हा केळफुलाचा तो घ्यायचा नाही आहे, फेकायचा आहे. मी आता ही सर्व आतली केळ केळफुलं काढून घेत आहे. हा बघा, आतला जो कोवळा भाग असतो तो भाजीमध्ये चिरून घ्यायचा आहे. केळफूल साफ करताना असं हाताने उघडायचं किंवा हातावर असं चोळलं तरी ते उघडलं जातं. आणि हे बघा, आतला जो दांडा असतो तो काढून घ्यायचा आहे, कडक असतो आणि पापुद्रा असतो तो पण काढून घ्यायचा आहे. हे बघा, अजून एक तुम्हाला दाखवते काढून. हे बघा, अशा प्रकारे केळफूल साफ करून घ्यायचं आहे. आतला जो कडक दांडा असतो तो आणि पातळ पापुद्रा असतो ते काढून सर्व केळफूल मी साफ करून घेत आहे. केळफुलामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, आयर्न भरपूर प्रमाणात असतं आणि खूप हेल्दी भाजी आहे ती. आयुर्वेदामध्ये त्याचं खूप महत्त्व आहे, म्हणून ही भाजी आवर्जून खाल्ली पाहिजे आपण. हे बघा, केळफूल मी सर्व साफ करून घेतलेलं आहे. हे फेकायचं आहे आणि बाकीचं सर्व मी चिरून घेणार आहे. केळफूल चिरून घेताना हाताला थोडंसं तेल लावून वगैरे घ्यायचं, तर चीक असतो त्यामुळे आपले हात काळवंडले जात नाहीत. हे बघा, चिरून घ्यायचं आणि पाण्यात टाकायचं. तर केळफुलामध्ये जो कडवटपणा असतो तो कमी होतो, त्यामुळे पाण्यात टाकायचं केळफूल चिरल्यावरती. अशा प्रकारे मी सर्व केळफूल चिरून घेतलेलं आहे. केळफुलामध्ये टाकण्यासाठी मी चणे घेतले आहेत.
बघा, भाजी मी रात्रभर हे केळफुलाची चिरून पाण्यामध्ये ठेवलेली. पाण्यामध्ये ठेवल्याने जे त्याच्यामध्ये आडूकपणा येतो, जरा थोडंसं कडवट लागतं, ते लागत नाही. असं थोडं हाताने त्याला असं चोळून घ्यायची भाजी. आता मी ती गाळून घेते.
अशी दोन पाण्यामध्ये मी त्याला धुवून घेते व्यवस्थित. कोण कोण हे मीठ टाकून पण चोळून धुवून घेतात, पण मी तसं नाही करत आहे. हे आता राहिले ते आपण गाळून घेऊयात. हे बघा, पुन्हा मी त्याच्यात पाणी टाकलं आहे केळफुलाच्या भाजीमध्ये. पुन्हा त्याला धुवून घेते. असं केल्याने त्यातला जो चीक असतो काळपट तो निघून जातो आणि जास्त तुरट लागत नाही, भाजी पण छान लागते. हे पण पुन्हा आपण आता गाळून घेऊया. केळफुलाची भाजी बनवण्यासाठी मी तीन छोटे मीडियम साईजचे कांदे चिरून घेतले आहेत. केळफुलाच्या भाजीमध्ये कांदा टाक जास्त टाकल्यावर छान लागते. एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. ओलं खोबरं घेतलं आहे एक छोटी वाटी किसून. चार ते पाच लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आणि मसाल्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घेतला आहे, एक छोटा चमचा मी मालवणी मसाला घेतला आहे आणि थोडीशी हळद घेतली आहे आणि अर्धा चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट लागणार आहे. आणि केळफुलाच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी मी चणे घेतले आहेत, ते उकडून घेतले आहेत थोडंसं पाणी टाकून कुकरला तीन शिट्ट्या करून. तुमच्याकडे काळे वाटाणे असतील तर ते पण टाकलात तरी चालेल. मी चणे टाकते आज त्याच्यामध्ये. केळफुलाची भाजी बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे चार चमचे तेल टाकून घेऊया. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकू. तेलामध्ये नरम व्हायला देऊ कांदा. लसूण पण टाकून घेऊ, ती पण भाजू तेलामध्ये. ते कांदा टाकायच्या आधी टाकून घ्या, म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित भाजली जाईल. मी विसरले, सॉरी. कांद्याचा हलकासा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये आपण आता हा टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकू आणि ती पण त्याच्यामध्ये भाजून घेऊ कांदा टोमॅटोमध्येच. टोमॅटो नरम झाल्यावर आता आपण हे मसाले घेतले आहेत ते पण टाकू आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून मसाल्यांना तेल सुटलं पाहिजे.
मसाल्याने तेल सुटल्यावर आता आपण हे केळफूल चिरून घेतलं आहे ते पण टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊ व्यवस्थित.
आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, भाजी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायची आहे. दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊ आणि चणे जे आपण उकडून घेतलेले आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे जास्त, चण्यामध्ये आहे पाणी, त्याच पाण्यामध्ये ही भाजी शिजते. आणि जे आपण ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे ते पण टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्ही कांद्या खोबऱ्याचं वाटण करून पण ते पण टाकू शकता किंवा अशा प्रकारे ओलं खोबरं किसून पण टाकू शकता. ही पण भाजी छान लागते ओलं खोबरं किसून टाकून. तुम्ही पण नक्की बनवून बघा अशा प्रकारे भाजी. आता स्लो गॅसवरती झाकण थोडंसं लूज ठेवून हे पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे.
हे बघा, दोन ते तीन मिनिटांनी भाजी चमच्याने परतून घ्यायची, जेणेकरून ती भांड्याला चिपकणार नाही किंवा लागणार नाही आहे.
पुन्हा झाकण ठेवून केळफुलाची भाजी दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊयात. हे बघा, मस्त अशी केळफुलाची भाजी बनवून तयार आहे. आता गॅस बंद करूया आपण. बिना वाटणाची केळफुलाची भाजी तुम्ही पण नक्की बनवून बघा. अशा प्रकारे भाजी छान लागते. कलर पण किती छान आलाय बघा. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.